दिवाळी संपली की मग आतुरता लागते तुळशीच्या लग्नाची, कारण तुळशीचं लग्न झाल्याच्या नंतरच दिवाळी संपल्याचा फील येतो. मी इथे आज छान अशी तुळशीला साडी कशी नेसवायची ते दाखवणार आहे. तर बघा, सगळ्यात अगोदर मी छानशी इथे साडी घेतली. ती साडी आपल्याला आता तुळशीच्या मापाची करायची. यासाठी दोन्ही काठ मधोमध असे पकडून म्हणजे आपल्याला मधोमध अशी घडी घालून घ्यायची. सगळ्यात अगोदर मी खाली चौरंग ठेवलाय, त्यानंतर त्यावरती ठेवलाय स्टीलचा डब्बा आणि मग वरती ठेवली आपली तुळस. शहरासारख्या ठिकाणी आपल्याकडे कुंडीमध्ये तुळस लावलेली असते किंवा मग अशा रेडीमेडच्या तुळशीमध्ये तुळशीचं रोप लावलेलं असतं. आता मध्ये मी लाटणं एक बांधून घेतलंय का तर आपल्याला पदर काढून घ्यायचा यासाठी. आता जी साडी आपण मधोमध करून घेतलेली होती ती अगदी सोपी पद्धत आहे, व्हिडिओमध्ये व्यवस्थित दाखवलेली आहे, ती तुम्ही पाहू शकता. त्यानंतर मधोमध एक छानशी गाठ मारून घेतली घेतलेली आहे. इथे आपल्याला दोरा बांधण्याची अजिबात गरज नाही. त्यानंतर ज्या पद्धतीने आपण आपल्याला साडी घालतो सेम त्याच पद्धतीची प्रोसेस आहे, फक्त साडीची हाईट थोडीशी कमी केलेली आहे. सेम आता मी मधोमध गाठ बांधून घेतली आणि त्यानंतर काढलाय छान असा पदर. पदर घेताना थोडासा मोठा पदर काढायचा, कारण तुळशी म्हणजे आजच्या दिवशी ती नवरी बाई असते, तर तिला छान असा आपल्याला पदरही डोक्यावरती द्यायचा आहे. यासाठी मधला जो काही उरलेला भाग आहे त्या उरलेल्या भागाच्या आपल्याला छान अशा मिऱ्या पाडून घ्यायच्यात. तर तुम्ही इथे पाहू शकता, सिंपली आपण आपल्या स्वतःला साडी घालताना ज्या पद्धतीने मिऱ्या पाडतो अगदी त्याच पद्धतीने मिऱ्या पाडून घ्यायच्या आहेत. फक्त तुळशीला साडी घालायचं म्हटलं तर ते थोडंसं अवघड जाईल, कारण आपल्याला हाईट पुरणार नाही. यासाठी मी खाली एक स्टीलचा डब्बा घेतलाय. आपण या ठिकाणी एखादा प्लास्टिकचा डब्बा किंवा मग छोटासा स्टूल असेल तो सुद्धा घेऊ शकतो, म्हणजे आपल्या तुळशीला छान अशी आपल्याला साडी नेसवता येईल. किंवा मग गावच्या ठिकाणी अंगणामध्ये छान असं तुळशीचं वृंदावन असतं, तर त्या तुळशीला साडी नेसवणं खूप जास्त सोपं आहे. परंतु शहरासारख्या ठिकाणी प्रत्येकाच्या घरामध्ये तुळस तर असते, परंतु ती अशी कुंडीमध्ये असते. आणि मग स आज तुळशीच्या लग्नाच्या दिवशी आपल्याला जर साडी नेसवायची असेल तर ह्या छोट्या छोट्या ट्रिक्स तुम्ही सुद्धा वापरू शकता. आता मी छान अशा मिऱ्या केलेल्या खोवून घेतलेल्या आहेत. त्यानंतर सिंपली जो काही पदर आहे तो करून घ्यायचा आहे. पदर करताना आपण जे म्हणजे मधोमध साडी घेऊन दोन भाग केलेले, म्हणजे साडी आपली छोटी होण्यासाठी, तर तो पूर्णपणे आपण सिंगल पदर घ्यायचा, जसं की आपण आपल्या साडीला म्हणजे पिन करतो त्या पद्धतीने. आणि त्यानंतर छान अशा म्हणजे पिन करून घ्यायचा. आता हा पिन लावताना आपल्याला तिथे ब्लाऊज नाहीये, त्याच्यामुळे मी जे काही आपलं लाटणं होतं ज्याला दोरा बांधलेला होता, सो सिंपली त्या पद्धतीने मी दोऱ्याला तो पिन अडकून घेतलेला आहे. नंतर जो काही बाजूचा म्हणजे जो भाग आहे तिथे आपण छान असे काटही काढून घ्यायचे आहे, पुढे मी व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवते. आता त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुळस ही आजच्या दिवशी म्हणजे नवरीबाई असते, तर तिचं जे काही आपण सौंदर्य असतं ते साडी वगैरे घालून तिला नवरीचं रूप द्यायचं असतं. यासाठी पदर घेणं खूप आवश्यक आहे. तर माझी तुळस मोठी असल्यामुळे मी छान अशी फांदीलाच म्हणजे पदर अडकून घेतलेला आहे. परंतु तुळस जर खूप छोटी असेल किंवा पदर अडकवायला जागा नसेल तर काय करायचं, तर बघा तुम्ही इथे पाहू शकता एक बासरी होती माझ्याकडे, तर बासरी घेतली. आपण सोप्या पद्धतीने एखादं काठी घेऊ शकतो, चमचा घेऊ शकतो आणि त्या चमच्यावरती छान असा अडकून तो पदर आपण ठेवू शकतो. आता त्यानंतर बघा हा मुखवटा आहे माझ्याकडे, जो मुखवटा मार्गशीर्षमधले जे गुरुवार असतात किंवा लक्ष्मीपूजनच्या दिवशी देवीला नारळाला आपण जो मुखवटा घालतो तोच मुखवटा आज मी पुढे असा समोर छान असा ठेवून दिलेला आहे आणि ह्यामुळे ना रूप अजूनच खूप छान दिसतंय. आता जे लाटणं आहे ते दिसत होतं, त्याच्यामुळे मी काय केलं, जो आपला पदराचा काठ आहे तो छान असा तिथे कव्हरअप करून घ्यायचा आणि त्यानंतर तुम्ही इथे ओव्हरऑल लुक पाहू शकता. माझ्याकडे जे काही छोटे मोठे दागिने होते सो ते दागिने मी सगळे इथे असे छान असे घालून घेतलेले आहेत आणि फक्त पाच मिनिटाच्या आत हा पूर्ण असा लुक माझा बनून म्हणजे इथे छान तयार झालेला आहे. तर इतक्या सोप्या पद्धतीने आपण तुळशी मातेला तुळशीचं ज्या दिवशी लग्न असतं त्या दिवशी तुम्ही छान पद्धतीने पाच मिनिटाच्या आत छान असं नटवू शकता. तुम्ही इथे पाहत असाल की दिसायलाच किती छान दिसतंय, पण ज्यावेळेस आपण तुळशीला नटवतो त्यावेळेस खाली चौरंग ठेवणं खूप आवश्यक आहे. चौरंगावरती बसूनच, चौरंग किंवा पाटावरती बसूनच आपण छान असं साडी वगैरे घालून घ्यायची. त्यानंतर एक दुसरी पद्धत मी अगदी तुम्हाला एका मिनिटाच्या आतमध्येच दाखवते, ज्याप्रमाणे रुक्माईला पदर जो पुढचा असतो तो घेतला जातो, सेम तो लुकही आपण इथे करू शकतो.
जो आपण पदर
घेतलेला आहे तो पदर अगदी टोकापर्यंत छान अशा घड्या करून घ्यायच्या आणि त्यानंतर म्हणजे जी राहिलेली बाजू आहे त्या बाजूने आपण वरती घ्यायचा आणि छान असे पुढे काट काढून घेऊन उरलेला जो भाग आहे तो मागच्या बाजूने छान असा खोवून द्यायचा. आता याचा ओव्हरऑल म्हणजे जो काही पूर्ण लुक होता सो त्याची क्लिप माझ्याकडनं इथे डिलीट झालेली आहे, परंतु हा लुक सुद्धा छान दिसत होता. पण तुम्हाला मी सजेस्ट करेल की ह्यापेक्षा छान जे नवरीला आपण सजवतो किंवा मग आपण स्वतः ज्या पद्धतीने साडी घालतो तोच लुक तुळशी मातेला इथे खूप जास्त छान वाटत होता. जर या हा लुक तुम्हाला आवडला असेल किंवा जर ज्या काही छोट्या छोट्या ट्रिक्स सांगितल्या, फक्त एक पिन वापरून इथे मी साडी नेसवलेली आहे, तुम्हाला सुद्धा आवडली असेल तर तुळशीच्या लग्नाच्या दिवशी तुम्ही सुद्धा घरी छान अशी तुळशीला सोप्या पद्धतीने साडी नेसवून म्हणजे छान असं तयार करा. घरामध्ये एक प्रसन्न वातावरण वाटतं आणि मनाला सुद्धा खूप छान वाटतं.
तुळशीला साडी नेसवण्याची
ही पद्धत तुम्हाला आवडली असेल तर तुमच्या मैत्रिणींना नक्कीच शेअर करा. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा, कमेंट करा आणि शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.